Kopargaon शहरासह तालुक्यामध्ये रामनवमीचा उत्साह पाहायला मिळाला असून अनेक भाविक साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीकडे जात असताना थकलेल्या भाविकांसाठी तीन चार येथे समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळ संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने थंडगार ताक भाविकांना उपलब्ध करून देत सेवा देण्यात आली. श्रीरामनवमीच्या निमित्ताने कोपरगावातील अनेक भाविक भक्त साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीला जात असतात. यावर्षी देखील मोठा उत्साह पाहायला मिळाला असून हजारो भाविक शिर्डीच्या दिशेने पायी निघाले. त्याचबरोबर शहरातील साईगाव पालखी देखील संध्याकाळच्या वेळेस शिर्डीकडे निघाली असता भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली भाविक भक्तांसाठी थंडगार ताक उपलब्ध करून देण्यात आले. तसेच प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचे कटआउट उभे करून सेल्फी पॉइंट उभारण्यात आला. यावेळी सर्व भाविक भक्तांनी आणि महिला भगिनी आणि तरुणींनी या कटआउट समोर सेल्फी घेण्यासाठी एकच गर्दी केल्याचे दिसून आले. तसेच भक्तांच्या सुविधेसाठी मोफत फिरता दवाखाना, अपघात प्रसंगी रुग्णवाहिका यांची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी भाविकांच्या सेवेसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सर्व युवा सेवकांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान आणि युवा सेवक सिद्धार्थ साठी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसेच संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या उपक्रमाचे कौतुक करत महिला भाविकांनी देखील प्रतिष्ठानचे आभार मानले.
दरवर्षीप्रमाणे संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे कोपरगाव तालुक्यातून ज्या पालख्या जात असतात शिर्डीला, त्यांच्याकरिता या ठिकाणी मसाला दूध असेल, ताक असेल, पिण्याचं पाणी याचं दरवर्षी वाटप करत असतात. साधारण पंचवीस ते तीस हजार पाउचेस लोकांच्या सोयीसाठी इथं वाटले जातात आणि लोकसुद्धा दरवर्षी उत्साहाने ते घेत असतात. हा उपक्रम सामाजिक उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय विवेक भैया kolhe व संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा kolhe आणि कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई kolhe यांच्या मार्गदर्शन असे सामाजिक उपक्रम करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून दर रामनवमीला हा उपक्रम करत असतात. याचबरोबर भाविकांच्या सोयीसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे जे मोफत फिरता दवाखाना चालू असतो तो पण इथं उभा ठेवलेला असतो. तसेच ॲम्ब्युलन्स असा सर्व प्रकारच्या सोयी आम्ही भाविकांसाठी केलेल्या असतात आणि त्याचा लोक लाभ घेतात. इथून पुढे असेच उपक्रम आमच्याकडून होत राहतील. रामनवमीच्या शुभेच्छा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी ताक वाटपाचा कार्यक्रम माननीय विवेक भैया kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली रामनवमी उत्सवानिमित्त याही वर्षी आम्ही साजरा करत आहोत.
आणि त्याचबरोबर सामाजिक हित जपता या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असेल, फिरता दवाखाना असेल, याही सेवा दिल्या होत्या. आत्ताच एका भक्तास गरज पडल्या असता संधान साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पण आपण त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पाठवले आहे आणि सर्व भाविक हे मोठ्या संख्येने प्रसादाचा लाभही घेत आहे. इथून पुढेही संजीवनी युवा प्रतिष्ठान असंच समाजकार्यासाठी कार्यरत राहील भैयांच्या मार्गदर्शनाखाली.
मी देऊळगाव राजावरून शिर्डीसाठी पायीसाठी आलेली आहे. माझी पहिल्यांदाच वारी आहे आणि इथलं जे मॅनेजमेंट आहे ते खूप छान आहे. अं, संजीवनी प्रतिष्ठान यांनी खूप छान अं, सहकार्य केलं आहे. सगळ्या भक्तांचं स्वागत करून त्यांना ब- ताक वाटप करत आहे. तरी ही सेवा त्यांनी अखंड अशीच चालू ठेवावी ही सा- साईचरणी प्रार्थना करते. खूप खूप छान वाटलं.
त्यांनी हा छान असा सेल्फी पॉइंट इथं छान केला आहे. अ, दरवर्षी ते करत असतात. त्यानंतर इथे ताक वाटप पण केलंय त्यांनी छान प्रकारे. असं नियोजन त्यांचं दरवर्षी आयोजित करतात ते. आणि रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.